श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज सोळा फेब्रुवारी, वार सोमवार आणि आज आहे सोमवती अमावस्या. या अमावस्येला माघ अमावस्या, दर्श अमावस्या या नावाने सुद्धा ओळखले जाते. पंचांगानुसार या सोमवती अमावस्येचा प्रारंभ सोळा फेब्रुवारीला सोमवारी रोजी संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी होणार आहेत आणि ही तिथी दुसऱ्या दिवशी सतरा फेब्रुवारीला मंगळवारी संध्याकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी संपणार आहेत. उदय तिथीनुसार ही माघ अमावस्या सतरा फेब्रुवारीला म्हणजेच मंगळवारी साजरी केली जाणार आहे. परंतु या अमावस्येचा प्रारंभ सोळा फेब्रुवारीला म्हणजे आज सोमवारी होत असल्याने या अमावस्येला सोमवती अमावस्या म्हणून देखील ओळखले जाईल. आणि सोमवती अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. जी अमावस्या सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते आणि ही वर्षातील पहिलीच सोमवती अमावस्या असल्याने या तिथीला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी पवित्र नदीत स्नान आणि दान केल्याने मोठे पुण्य प्राप्त होते. शास्त्रानुसार या सोमवती अमावस्येला माता पार्वती आणि भगवान शिवाची विधिवत पूजा केली जाते. विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत करतात आणि पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करतात आणि म्हणून या दिवशी शक्य असेल तर सौभाग्यवती स्त्रियांनी व्रत करून पिंपळ वृक्षाची पूजा करावी. या माघ अमावस्येला भौमवारी अमावस्या असे देखील म्हटले जाते. माघ महिना हा धार्मिक दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या महिन्यात येणाऱ्या अमावस्येला सुद्धा तेवढंच महत्त्व दिलं जातं. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. तसेच हा दिवस पूर्वजांना देखील समर्पित आहे. माघ अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात म्हणून त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान, तर्पण केले जाते. धार्मिक दृष्टिकोनातून ही सोमवती अमावस्या तिथी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवती अमावस्येला रात्री उंबरठ्यावर जाळा या तीन वस्तू. घरात लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील कटकटी, नजरबाधा, पितृदोष, वास्तुदोष दूर होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशा कोणत्या तीन वस्तू आपल्याला रात्री उंबरठ्यावर जाळायच्या आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसेच हाईप बटनला देखील क्लिक करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज सोमवारी सोमवती अमावस्येला करायचा आहे. कारण या अमावस्येचा प्रारंभ आज सायंकाळीच होणार आहे आणि उद्या सायंकाळी पाच वाजून एकतीस मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो अमावस्येच्या काळामध्येच करायचा आहे. म्हणून आज सोमवारी सायंकाळी आपण हा उपाय करणार आहे. तसेच ज्यांना आज हा उपाय करणं शक्य होणार नाही त्यांनी उद्या मंगळवारी सतरा फेब्रुवारी संध्याकाळी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. कारण पंचांगानुसार विचार केला तर ही सोमवती अमावस्या किंवा माघ अमावस्या जी आहे तर ती दोन दिवस असणार आहे. उद्या सूर्याने पाहिली तिथी असणार आहे, म्हणून उद्यासुद्धा ही अमावस्या ग्राह्य धरली जाणार आहे. म्हणून हा उपाय तुम्ही उद्या संध्याकाळी केला तरीही चालेल, परंतु जास्तीत जास्त प्रयत्न करा की हा उपाय तुम्ही आज सोमवती अमावस्येच्याच दिवशी संध्याकाळी कराल. आता हा उपाय कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी साडेपाच वाजल्यानंतरनं रात्री बारा साडेबारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकता, कारण संपूर्ण रात्रभर उद्या दिवसभर ही अमावस्या तिथी असणार आहे. त्यामुळे तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यानंतरनं हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी साडेपाच नंतरनं रात्री साडेनऊ दहा वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण बघा, ज्योतिषशास्त्रानुसार ही जी वेळ असते ना ती खूप महत्त्वाची मानली जाते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, ही तिन्ही सांजेची वेळ असते आणि त्यामुळे या वेळेमध्ये ज्या काही सकारात्मक लहरी आहेत, जी काही दैवी शक्ती आहे तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते. आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला ना त्या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. माघ महिना हा अनेक धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो आणि म्हणून ही अमावस्यासुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते. कारण काही दिवसांचं महत्त्व जे असतं तर ते खूप जास्त असतं. सोमवती अमावस्या ही वर्षातील सर्वात मोठी अमावस्या असल्याने या अमावस्येच्या दिवशी आपण जेव्हा काही उपाय आपल्या घरात करतो तेव्हा ते उपाय कधीच वाया जात नाही. त्या उपायांचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते.
ज्या घरामध्ये आज सोमवती अमावस्येला हा एक उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये लक्ष्मीची अखंड कृपा राहते. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे जर घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, सतत तुम्हाला आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, कष्ट मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला हवं तसं यश मिळत नाही किंवा तुमच्या घराची मुलांची भरभराट होत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये वृद्धी होत नसेल किंवा तो चांगला चालत नसेल, घरामध्ये सतत वाद विवाद क्लेश भांडणे होत असतील, आई मुलांची भांडणे होत असेल किंवा नवरा बायकोमध्ये सतत कटकटी होत असतील, घरातील मुलं सतत हट्टीपणा करत आहे, सांगितलेली कोणतीही गोष्ट ऐकत नसेल किंवा तुमची मुलं सतत आजारी पडत असेल, मुलांना बाहेरची नजरबाधा किंवा नजरदोष लागत असेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होत नसेल, तसेच घरामध्ये सतत आजारपण असेल, घरात अस्वस्थ तुम्हाला वाटत असेल, आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता आहे किंवा काही दोष आपल्या घरामध्ये आहे असं तुम्हाला वाटत असेल तर हा उपाय तुम्ही आज सोमवती अमावस्येच्या दिवशी नक्की करून पहा. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तर तो लावून घ्यायचा आहे. मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात, त्यामुळे त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर करण्यासाठी तुम्हाला मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा एक दिवा लावायचा आहे. आपल्या देवघरासमोर धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, कारण सांगितल्याप्रमाणे हा दिवस माता लक्ष्मीला सुद्धा समर्पित आहे. त्यामुळे घरातील गरिबी आणि दरिद्रता दूर होण्यासाठी तुळशीपाशी सुद्धा एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा कापूर जाळण्याचा भांडा तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये आपल्या सर्वप्रथम मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर साधा कापूर तुम्ही घेतला तरीही चालेल. या कापूर वड्या सर्वप्रथम तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये तांदळावरती ठेवायचे आहेत.
यानंतर तुम्हाला तीन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या, फुटलेल्या किंवा फुलं नसलेल्या अशा लवंगा घेऊ नका. अखंड तीन लवंगा ज्या असतात तर त्याच तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि यासोबतच तुम्हाला तीन हिरवी वेलची जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहेत. या तीन लवंगा आणि या तीन हिरवी वेलची सुद्धा तुम्हाला त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये कापुरासोबत ठेवायच्या आहेत. यानंतर काय करायचं आहे, आपल्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी जी आहे तर ती घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर थोडीशी चिमूटभर काळे तीळ तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि ही पिवळी मोहरी घरातील प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचं आहे. खास करून घरातील मुलांवरून, आजारी व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायचं आहे. यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी उतरवून घ्यायची आहे. आणि यानंतर ही मोहरीसुद्धा तुम्हाला त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये कापुरासोबत टाकायची आहेत. एकच चिमूटभर मोहरी तुम्हाला घ्यायची आहे. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळी मोहरी घेण्याची गरज नाही किंवा काळे तीळ घेण्याची गरज नाही. यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या घराचा जो शेवटचा कोपरा आहे तर त्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हा कापूर जो आहे तर तो तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतरनं एक मिनिटानंतर ते भांडं तिथून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण तुम्हाला घरात फिरवत फिरवत आपल्या देवघरासमोर आणायचा आहे. देवघरासमोर काही वेळासाठी हे भांडं ठेवायचं आहे, पुन्हा तिथून उचलायचं आहे आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती घेऊन जायचं आहे आणि उंबरठ्यावरती मधोमध हे भांडं जे आहे तर ते तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत हे भांडं तिथंच ठेवायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही कापूर आपल्या घराच्या शेवटच्या कोपऱ्यात प्रज्वलित करणार आहे तेव्हा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप देखील तुम्ही करू शकता. आता उंबरठ्यावरती हे भांडं ठेवल्यानंतर यामधील वस्तू जळाल्यानंतर शांत झाले की त्यामध्ये जी काही विभूती राख तयार होईल तर ती तुम्हाला उंबरठ्यावरती थोडीशी चोळून द्यायची आहेत आणि यानंतर त्या भांड्यामध्ये पाणी ओतून एखाद्या झाडाच्या मुळापाशी तुम्हाला टाकून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो छोटासा उपाय आहे तर हा आज सोमवती अमावस्येला करायचा आहे. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर तुमच्या घरात कितीही मोठ्या समस्या असतील तर त्या शंभर टक्के दूर होतील. कारण कापूर हा दैवी आणि शुद्ध मानला जातो. आपल्या घराला तो पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. तसेच कापूर हा पितृदोष देखील दूर करत असतो. त्यामुळे घरामध्ये कोणतीही नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती ही प्रवेश करत नाही. तसेच बाहेरील बाधेपासून, वाईट शक्तीपासून आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं.
हा उपाय सोमवती अमावस्येच्या दिवशी केल्याने आपल्या घरात एक आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण निर्माण होत असतं आणि म्हणून तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आज सोमवती अमावस्येला करायचा आहे. आज नाही शक्य झालं तर तुम्ही उद्या हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्ही आज सायंकाळी साडेपाच वाजल्यानंतर न केला तरीही चालेल किंवा तुम्ही उद्या सतरा फेब्रुवारीला म्हणजे मंगळवारी सकाळी हा उपाय करू शकता. तर उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक नारळ घ्यायचा आहे, सोबतच तुम्हाला थोडेसे काळे तीळ जे असतात तर ते घ्यायचे आहेत, अकरा काळे उडीद घ्यायचे आहेत आणि या तिन्ही वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे, मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर न या तिन्ही वस्तू तुम्हाला मारुतीला अर्पण करायच्या आहेत. नारळ फोडायचं नाही, फक्त अर्पण करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी सुरू आहेत, ज्या काही समस्या आहेत, आपल्या आयुष्यात जे काही शत्रू आहेत तर ते दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायच्या आहेत. हा उपाय देखील खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व शत्रू, अडचणी, समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. आता बघा, बऱ्याच ठिकाणी मारुतीच्या मंदिरामध्ये स्त्रिया जात नाही. जर तुमच्याकडेही असं असेल तर मग तुम्ही काय करायचं आहे, घरातील पुरुषांनी हा उपाय केला तरीही चालेल. परंतु बघा, असे कुठेही सांगितले नाही की स्त्रियांनी मारुतीच्या मंदिरात जाऊ नये. मारुती हा स्त्रियांचा भाऊ असतो आणि म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी किंवा भाऊबीजेला सर्वात प्रथम आपण मारुतीला ओवाळत असतो आणि यानंतर आपल्या भावाला ओवाळत असतो. त्यामुळे असं अजिबात नसतं की स्त्रियांनी मारुतीच्या मंदिरात जाऊ नये. परंतु आता जशी प्रथा तुमच्याकडे आहे त्या पद्धतीने तुम्ही हा उपाय करायचा आहे. स्त्रियां नसल जात तर मग घरातील पुरुषांनी किंवा मुलांनी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर बघा, यंदा या माघ अमावस्येला सूर्यग्रहणाचा सुद्धा सावट असणार आहे, म्हणजे सूर्यग्रहण सुद्धा आहे. परंतु आपल्या भारतामध्ये हे सूर्यग्रहण जे आहे तर ते दिसणार नाही, त्यामुळे याचा वाईट परिणाम जो आहे तर तो आपल्यावरती होणार नाही. तरीसुद्धा या स्थितीमध्ये गर्भवती महिलांनी काळजी घ्यायची आहेत. जे काही नियम ग्रहणामध्ये पाळले जातात तर त्यातील नियम जे आहेत तर ते तुम्हाला पाळायचे आहेत. त्याचबरोबर अमावस्या ही चंद्राची क्षीण स्थिती असते, ज्यामध्ये थेट परिणाम आपल्या मानवी जीवनावरती होत असतो.
आणि या दिवशी म्हणून कांदा, लसूण, मांस किंवा मद्यपान केल्याने आपल्या मनातील नकारात्मकता वाढत असते. त्यामुळे अन्नामुळे पितृदोष जो आहे तर तो सुद्धा लागत असतो, ज्यामुळे कुटुंबात विनाकारण वाद आणि पैशांची चणचण जी आहे तर ती निर्माण होत असते. म्हणून कांदा, लसूण, तामसिक पदार्थ किंवा मांसाहार जो आहे तर तो या दिवशी अजिबात करू नका. आज सोमवार असल्यामुळे मांसाहार करणार नाही, परंतु उद्या मंगळवारी सुद्धा तुम्हाला मांसाहार जो आहे तर तो करायचा नाही. त्याचबरोबर या सोमवती अमावस्येच्या दिवशी किंवा उद्या माघ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला चुकूनही पर अन्न जे आहे तर ते घ्यायचं नाही. म्हणजे बाहेरच्या घरातील अन्न जे आहे तर ते आपल्याला खायचं नाही. तसेच या दिवशी जर तुम्हाला कोणी पांढऱ्या रंगाची मिठाई खायला दिली तर ती सुद्धा खाऊ नका, कारण अमावस्येचा हा जो दिवस असतो ना हा तांत्रिक क्रियांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. आणि तांत्रिक क्रिया ज्या असतात ना त्या खास करून पांढऱ्या पदार्थांमधून केल्या जातात. म्हणून या दिवशी अनोळखी व्यक्तीने किंवा तुमच्या शेजारच्या एखाद्या व्यक्तीने तुम्हाला पांढऱ्या रंगाची मिठाई, पेढा खायला दिला तर तो अजिबात खाऊ नका किंवा खीर दिली तर ती सुद्धा तुम्ही खाऊ नका. कारण बऱ्याच वेळा बघा आपल्या घराच्याच आजूबाजूचे लोक जे असतात तर ते आपले शत्रू असतात. आपल्यासमोर खूप चांगलं बोलतात, परंतु आपल्याबद्दल त्यांच्या मनात वाईट असते. आपले वाईट कसे होईल यासाठीच ते प्रयत्न करत असतात आणि म्हणून या दिवशी चुकूनही बाहेरचं अन्न जे आहे तर ते खाऊ नये. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.